何で <noise> 아영 <목소리도> జీ అనవధానా జ तुम्ही इथं कशा होते आम्हाला पुढं उभं औरंगाबाद जाण्यावर काय नाही पाठवलं इथं ठेवायचं कारण काय झाल्या झाल्यामाग काय षडयंत्र आहे हे असं होत नाही आमच्या इतकी इतिहासात पाहिलं ना बघतो की जेलच्या ऍसिड पडला चुकून पडला असं कसं काय नेमकी मानसिकता काय आहे आणि दाबण्याचा प्रयत्न आहे जर मोठ्या हॉस्पिटल मध्ये नाही पाठवलं तर त्याचा काय अर्थ सांगायचा जिथे घटना घडली तिथंच पुन्हा ठेवलंय त्यांच्यावर दबाव त्याला कोण जबाबदार सुधीच आहे अटॅचमेंट आहे का त्याला गंभीर आहे मी पीडितेची माहिती त्या ठिकाणी विचारपूस केली जेल समजून एसिड पडलंय आणि पुन्हा वर थोबाड करून म्हणायचं की चुकून झालं म्हणजे जा किती गाफील आहे डिलेवरीची महिला आहे तिच्या आतमध्ये एक बाळ आहे आणि त्याची सोनोग्राफी तुम्ही म्हणता चुकून ऍसिड पडलं हा त्याचं कुटुंब सांगतं की पूर्ण काळ झालंय लॉंग टर्म लॉंग टर्म तिला काय त्रास होणार आहे लॉंग टर्म तिचं आयुष्य किती सुरक्षित आहे याची अशुरिटी कोण देणार आहे दलिताची मायला ती बौद्ध मायला आहे आणि या ज्यांनी घडवलंय त्यांचा नेमका उद्देश काय जे कोणत्या प्रायव्हेट हॉस्पिटलला अटॅच आहेत का गोर गरिबांनी डिलिव्हरी साठी सरकारी हॉस्पिटलमध्ये येऊ नये त्यांच्या मनात भीती बसावी भी। अशा पद्धतीचं काही षडयंत्र आहे का याची सखोल चौकशी कोण करणार असं चालणार नाही हे गंभीर आहे आणि म्हणून याचा आम्ही निषेध करतो सिव्हिल सर्जननी याची भूमिका घ्यावी या पीडितेची भेट सुद्धा सिव्हिल सर्जन घेत नाही आतापर्यंत एस पी येऊन भेटलेले नाहीत या घटनेमध्ये ना विचारपूस नाही जिथं घटना घडली तिथंच तिला ऍडमिट ठेवलंय तिच्यावर कोणी मानसिक दबाव आणला तिला कोणी त्या ठिकाणी टॉर्चर केलं तर कोण जबाबदार आहे हा जालन्याच्या जिल्हा रुग्णालयामध्ये नेणं गरजेचं आहे तिचं व्यवस्थित चेकअप करणं गरजेचं आहे आताही ती म्हणते की माझं दुखतय तिची आजी आज म्हणते पूर्ण काळ निळ झालंय भविष्यात तिच्या जीवाच्या धोक्याची अशुरिटी कोण देणार आहे हा आमचा प्रश्न आहे त्याच्यामुळे गंभीर आहे याच्यात सखोल चौकशी झाली पाहिजे हे सहज प्रकरण नाही चुकून या सीड पडला असं कसं होऊ शकतं इतिहासात कधी घडलं नाही मेडिकलच्या आरोग्य विभागाच्या इतिहासात अशी घटना घडलेली नाही चुकून कसं काय शिड पडू शकतय याच्या मागचा डोकं काय हे आमचे याच्यामध्ये आरोप आहेत आणि त्याच्यामुळे एस या महिलेची भेट घ्यावी सिव्हिल सर्जननी भेट घ्यावी आरोग्य मंत्र्यांनी दखल घ्यावी मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी आज या तीन ते चार दिवस झालं घटना हो विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे तिथे ही चर्चा होत नाही लाडल्या बहिणीच्या पोटावर जेल समजून टाकलं जात आहे पंधराशे रुपये दिले झाले मोकळे गरीबांच्या डिलेवरी कुठे होणार आहेत सरकारी दवाखान्याशिवाय पर्याय काय आणि म्हणून हे नेमकं का षडयंत्र काय हे कसं झालं सीसीटीव्ही कॅमेरे असतील सगळी चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे आणि या हॉस्पिटलमध्ये जे कोणी याच्यात आरोपी त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे मी स्वतः याच्यामध्ये सर्व दखल घेणारे सामाजिक न्याय विभागाला सुद्धा आव्हान करतोय की यात मोठ्या प्रमाणात पीडित कुटुंबाला आर्थिक मदत झाली पाहिजे आणि राज्य सरकारने सुद्धा पंचवीस लाखाची मदत या पीडितेला आरोग्यच्या माध्यमातून केली पाहिजे कारण तिच्या जीवाचा धोका हा टळलेला नाही आम्हाला समजते की लेकरावर पण परिणाम झालाय की काय तिचा डोळा लेकराचा बारीक झालाय त्याच्यामुळे हे चालणार नाही तुम्हाला वाटत असेल दलित महिलाय विषय संपून टाकू दोन पैशाचा आम्हीच देऊ तर हेच आम्ही खपून घेणार नाही राज्य सरकारने इंटरेस्ट घेऊन त्या ठिकाणी पंचवीस लाखाची मदत केली पाहिजे आणि दुर्दैव आहे हो कुटुंबाला आमदाराचा फोन सुद्धा नाही काय ह भेटलेत का ठीक आहे त्यांनी सुद्धा दखल घेतली पाहिजे आणि त्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये हा मुद्दा काढून राज्यामध्ये सरकारी दवाखान्यात होणाऱ्या डिलिव्हरीच्या संदर्भात काळजी घेतली पाहिजे ही सुद्धा आमची या माध्यमातून मागणी आहे जर का आजची आज तिच्या सर्व तपासण्या पुन्हा जिल्हा आरोग्य केंद्राने केल्या नाहीत त्या ठिकाणी जिल्ह्याचे आरोग्य विभागाचे अधिकारी जर येऊन भेटले नाहीत एसपींनी जर भेट घेतली नाही तर मात्र आंदोलनाशिवाय पर्याय नाही आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार आहेत हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो